नमस्कार, मी Sarika, Vihangved recipe and vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कच्च्या पपईची भाजी. ही भाजी अतिशय पौष्टिक आणि चविष्ट असते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम ही बघा, ही हिरवी कच्ची पपई आहे. स्वच्छ धुवून साल काढून आतल्या बिया काढून तुमच्या आवडीनुसार तुम्ही फोडी बनवून घ्यायची आहेत. त्यानंतर आता फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी एका कढईमध्ये 2 चमचे मी तेल घेते. तेल आपलं चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये मी पाव चमचा राई घालणार आहे, पाव चमचा जिरं. जिरं आणि राई तेलामध्ये चांगली तडतडली की जर असं हिंग घालायचं आहे आणि सबंध आपण व्यवस्थित असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी ह्याच्यात घालणार आहे 3 हिरव्या मिरच्या. ह्या तिखटाच्या मिरच्या आहेत. भाजीमध्ये आपण मसाला वापरणार नाही आहे, त्यामुळे मी ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हा जर असा बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे, म्हणजे अर्ध्यापेक्षा पण कमी आहे हा कांदा. त्यानंतर 5 ते 7 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत आणि फोडणी जी आहे ती व्यवस्थित आपण तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. आता या फोडणीमध्येच मी मीठ घालणार आहे, जेणेकरून कांदासुद्धा आपला नरम होईल आणि भाजीला मीठ व्यवस्थित लागलं जाईल. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे रंगासाठी. हळदसुद्धा छान तेलामध्ये शिजवून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे छान आपली फोडणी आता तयार झालेली आहे. आता फोडणी परतून झाली की त्याच्यामध्ये जे आपण आता फोडी करून घेतल्या होत्या पपईच्या, त्या आपण आता सगळ्या घालून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आता हे छान अशी भाजी आपली मिक्स करून घेऊया फोडणीमध्ये. रंग बघा किती छान येतोय. भाजी आपली व्यवस्थित फोडणीमध्ये आता मिक्स झाली आहे. आता ह्याच्यामध्ये ना शिजण्यासाठी आपण जरासं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं, थोडंसंच भाजी पाण्यामध्ये बुडेल इतपतच पाणी घालायचं आहे. भाजीला शिजायला जास्त वेळ नाही लागत, लवकर शिजली जाते ही भाजी. आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि 5 ते 7 मिनिटं आपण चांगली वाफवून घ्यायची आहे. गॅस मंद ठेवायचा आहे. हे बघा, भाजी आपली झालेली आहे, म्हणजे हे जे पपई आहे ती चांगली आपली शिजलेली आहे आणि जर असं जे पाणी दिसतंय ते थोडंसं सुकतं नंतर, भाजी आटल्या थंड झाल्याच्या नंतर. जास्त पाणी घालायचं नाही, जास्त शिजवायची नाही, त्याचा भाजीचा मेन होणार. आता ही भाजी आपली शिजलेली आहे. त्याच्यामध्ये आता ही कोथिंबीर बारीक चिरलेली आणि ओला नारळ आहे किसलेला तो घालायचा आहे.
आणि छान अशी भाजी आपली मिक्स करून घ्यायची आहे. तयार आहे झटपट रुचकर आणि पौष्टिक कच्च्या पपईची भाजी. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते, खूप भारी लागते. टिफिनसाठी सुद्धा आपण ही वापरू शकतो, झटपट तयार होते. जरी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. Thank you.